घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक कानासाठी औषध सांगतो. कानानं ऐकू येत नाही, बहिऱ्यासारखं मशीन लावावं लागते. त्यासाठी आपल्याला वापरायचं काय आणि करायचं काय, तर त्याला काय करायचं आपल्याला, आगारडा एक वनस्पती गणपतीला आपण वाहतो, त्या वनस्पतीची जाळून राख 50 ग्राम, गोमूत्र 50 ग्राम, गोमूत्र जास्त बी घेतलं चालतंय, 100 ग्राम घ्या अंदाजे, 100 मिली घ्या. तिळाचं तेल 100 मिली घ्या. गोमूत्र तिळाचं तेल 100-100 ग्राम घ्या. आणि त्याला काय करायचं, एखाद्या तांब्याचं पितळाचं भांडं असलं त्याच्यामध्ये उकळायला टाकायचं. उकळायला टाकलं की थंड होऊ द्यायचं. थंड झालं की संध्याकाळी झोपताना कानामध्ये 2-2 थेंब टाकायचे. कानानं ऐकू येत नाही, कानात कुई आवाज येतो, कानातून रक्त निघतं, कानातून पू निघतो, कानाचे असे बरेच आजार असतात. त्याला ही सगळं एकच औषध रामबाण काम करतं. तर ह्याचे तुम्हाला घटक आणखी एकदा सांगतो मी. तर ह्याला काय करायचं आपल्याला, आता ही झालं गोमूत्र, तिळाचं तेल 100-100 ग्राम आणि आगारड्याची राख 50 ग्राम. आटवून आटवून आपल्याला 100 ग्रामच्या अंदाजे राहू द्यायचं. 100 ग्राम म्हणजे अर्ध्याला अर्ध आटवायचं. अर्ध्याला अर्ध आटलं की एका काचाच्या बॉटलमध्ये भरून ठेवा, शोधून कपड्यावर शोधून ठेवून दिलं की परत काय करायचं, संध्याकाळी झोपताना 2-2 थेंब तुम्हाला कानात टाकायचे. कानाचे सगळे विकार, कानानं ऐकू येत नाही तुम्हाला, कानातून आवाज येतो, कान दुखतो, कानात मळ झालेला आहे, तर तुम्हाला ही एकदम चांगल्या प्रकारे काम करेल आणि कानानं तुम्हाला ऐकू येईल. जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि औषध करताना वैद्याच्या सल्ल्यानंच करा. राम राम.